Bhandara तील गुंथारावासियांनी आता शाळेला कुलूप लावत उघड्यावर शाळा भरवल्याचं पाहायला मिळतंय. शिक्षकांच्या मागणीसाठी गुंथारावासियांचं हे आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे. शाळेला शिक्षण देण्याच्या लेखी आश्वासनानंतर त्यांनी हे आंदोलन अखेर मागे घेतल्याचं पाहायला मिळतंय. Bhandara मधून ही महत्त्वाची बातमी.
जिल्हा परिषद शाळा गुंथारा इथं कुलूपबंद आंदोलन केलं. तो आंदोलन 5 तास चालला. संपूर्ण गावकरी इथे उपस्थित होते. बहुसंख्येने 200 ते 300 संख्येने इथं गावकरी उपस्थित होते. इथली पटसंख्या 98 असून या शाळेमध्ये 3च शिक्षक आहेत आणि एका शिक्षकाची आवश्यकता आहे. हा जेव्हा आंदोलन 5 तास चालला, इथं जिल्हा परिषदेतील EO आणि पंचायत समितीतील BO इथं उपस्थित झाले. त्यांनी आम्हाला आश्वस्त केले की आम्ही येणाऱ्या या 10 दिवसात तुम्हाला शिक्षकाची पूर्तता करू आणि त्यांच्या आश्वासनानुसार आम्ही हा आंदोलन 5 तासानंतर मागे घेत आहोत असे आम्ही जाहीर करतो.
तुम्ही आपले नाव कुलूप ठोको आंदोलनाचा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. त्या प्रसंगी संपूर्ण गुंताऱ्यातील ग्रामवासी, महिला भगिनी आणि लहान लहान मुलं सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झाले. ते सर्वांनी या धगधगत्या उन्हामध्ये 5 तास काढले. 5 तासानंतर झाल्यानंतर आमच्या प्रशासनामधून जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि सभापतीसुद्धा या ठिकाणी आले आणि ते आल्यानंतर UO आणि BO हे यांनी येऊन आमच्या मागण्या पूर्ण केल्या. त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो.